Kalamba Talav ओव्हरफ्लो झाला आहे. कळंबा ग्रामपंचायत नेमकी काय काळजी घेणार आहे या अनुषंगानं अ, कळंब्याचे सरपंच आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, ओव्हरफ्लो नुकताच झाला, या पावसाळ्यात पहिल्यांदाच पाणी ओव्हरफ्लो होतंय, काय काळजी घेणार आहात?
दरवर्षीपेक्षा यावर्षी एक महिना अगोदरच पाऊस झालेला आहे आणि आम्ही आता पोलीस प्रशासनाला कळवले की बाबा प- प- तलाव पूर्णपणे ओसंडून वाहायला लागलाय आणि जनतेला आता आपण काही वैयक्तिक सांगून कोण ऐकत नाही.
हा. बर. पाहताय. हा. बरोबर.
त्यांच्या पोलीस प्रशासनाला आम्ही पत्र पाठवून आणि फोन फोनद्वारे काय कळवलेलं आहे.
हा. ओके. दरवेळी आपले अ, कर्मचारी ग्रामपंचायतचे असतात, यावेळी पण असणार आहेत?
हो, असणार की. आम्ही आता बॅरिकेड आणून लावायला माणसं आता लावलेली आहेत.
हा.
आता ती माणसं यायला लागली आहेत.
हा.
बॅरिकेड दोन्ही बाजूला लावणार आणि आमचे कर्मचारी सुद्धा तिथं हजर असणार.
ओके.
नमस्कार, मी सचिन पाटील, ग्राम महसूल अधिकारी कळंबे तर्फे ठाणे. अ, महसूल प्रशासन, अ, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यांच्याकडून अ, इथं सर्व सूचना देण्यात येतील. आज सकाळपासून हा कळंबा तलाव आपला ओव्हरफ्लो झालेला आहे. लोक इथं बघण्यासाठी सुट्टीच्या दिवशी आणि संध्याकाळी जास्तीत जास्त गर्दी करतात. या याची खबरदारी म्हणून आपण पोलीस प्रशासनाला कळवलेलं आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या मार्फत आपण इथे बॅरिकेटिंग करत आहोत आणि इथं बोर्ड लावण्याची सुविधा करत आहोत की लोकांनी अ, पाण्यामध्ये जाऊ नये किंवा आपल्या जीवाशी खेळू नये, ही खबरदारी मी लोकांना घ्यावी अशी अ, अ, जिल्हा प्रशासन आणि ग्रामपंचायत प्रशासन, त्याचबरोबर ग्राम महसूल अधिकारी यांच्यामार्फत आवाहन करतो.